स्थानिक चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय अहिरकर यांनी एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता शांतता समितीची सभा आयोजित केली. एप्रिल महिना हा सर्व धर्माच्या सण उत्सवाचा महिना आहे. या महिन्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, रमजान ईद, महावीर जयंती तसेच चैत्र महिन्यामध्ये सावंगा विठोबा येथील भव्य यात्रा महोत्सव असे सर्वधर्मीय सण उत्सव साजरे करताना कोणतेही गालबोट न लागता शांततेने आणि शिस्तीत पार पडावे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरात आयोजित केल्या जाणाऱ्या प्रचार सभांमुळे शहरात होणारी मोठी गर्दी, त्यातून घडणारे अनुचित प्रकार या सर्व बाबींना आळा बसावा आणि शहराची कायदा सुव्यवस्था नीट राहावी यासाठी आवश्यक ते नियोजन, नियम तसेच शहरातील नागरिकांचे मिळणारे सहकार्य या विषयावर पोलीस निरीक्षक अजय अहिरकर यांनी सभेला संबोधित केले. सभेला चांदूर शहरातील सर्वधर्मीय प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. चांदूर रेल्वे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्राध्यापक प्रभाकर वाघ यांनी सुद्धा सर्व सण उत्सव पार सहकार्याने पाडण्यासाठी चांदूर शहरवासी कटिबद्ध आहे असे प्रतिपादन यावेळी केले. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नंदलाल लिंगोट, कॉन्स्टेबल योगेश कडूकर, रवींद्र भुताळे आणि प्रशांत ढोके यांनी या सभा संपन्नतेसाठी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे इथून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.